आज आपण एबीपी माझा या चॅनलने सी वोटर ओपिनियन पोल जो आहे हा ओपिनियन पोल जाहीर केलेला आहे. याआधीही त्यांनी पहिला ओपिनियन पोल हा जाहीर केला होता. आता दुसरा ओपिनियन पोल जो आहे तो दुसरा ओपिनियन पोल हा जाहीर केलेला आहे. त्या ओपिनियन पोलमध्ये सी वोटरने जो ओपिनियन पोल डिक्लेअर केलेला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात ज्या अठ्ठेचाळीस जागा आहेत या अठ्ठेचाळीस जागांपैकी जर आज मतदान झालं तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील किंवा मतदानाची टक्केवारी किती असेल याबद्दल अंदाज व्यक्त केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी जो अंदाज व्यक्त केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांनी जो सर्वे केला आहे त्याच्यामध्ये भाजप किंवा महायुती म्हणजे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादीचा अजित पवारांचा गट आणि शिंदेची शिवसेना यांना जर आज निवडणूक झाली तर एकोणावीस ते एकवीस जागा मिळण्याची शक्यता आहे आणि जवळपास सदुसष्ट सॉरी सदोतीस टक्के मतं त्यांना मिळतील. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे विरोधी पक्षने आहे महाविकास आघाडी, काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादींचा शरद पवारांचा जो गट आहे या तिघांचा मिळून जी महाविकास आघाडी आहे यांना सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळतील आणि जवळपास बेचाळीस टक्के मतं जी आहेत ती मतं मिळतील. आणि महाराष्ट्रामध्ये जे इतर पक्ष आहेत, महापक्ष आहेत, वंचित आघाडी आहे, एम I am आहे, यांना शून्य ते दोन जागा ज्या आहेत त्या मिळतील आणि इतर पक्षांना जवळपास जे छोटे छोटे पक्ष आहेत यांना एकवीस टक्के मतं मिळतील. अशा प्रकारचा अंदाज हा सी वोटरने जो ओपिनियन पोल डिक्लेअर केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी जाहीर केलेला आहे की भाजप आणि महायुतीला एकोणावीस ते एकवीस जागा आणि महाविकास आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा. तर या ओपिनियन पोलची चर्चा करण्याच्या आधी दोन हजार एकोणावीस मध्ये जी निवडणूक झाली लोकसभेची तेव्हा काय परिस्थिती होती ते आपण आधी पाहू. दोन हजार एकोणावीस मध्ये जी लोकसभा निवडणूक झाली या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला तेवीस जागा मिळाल्या होत्या, म्हणजे सत्तावीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के मतं मिळाली होती आणि शिवसेनेला अठरा जागा आणि तेवीस पॉईंट झिरो पॉईंट पाच इतकं मतदान मिळालं होतं. म्हणजे दोघं पक्षांना मिळून एक्केचाळीस जागा ज्या आहेत त्या एक्केचाळीस जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर जे विरोधी पक्ष आहेत, राष्ट्रवादी यांना चार जागा, पंधरा पॉईंट सहासष्ट टक्के मतदान, काँग्रेसला फक्त एक जागा चंद्रपूरची जागा मिळाली होती, सोळा पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान मिळालं होतं. एम I am ला एक जागा मिळाली होती औरंगाबादची आणि अपक्ष नवनीत कौर जे अपक्ष आहेत ते निवडून आल्या होत्या. म्हणजे जी सत्ताधारी आघाडी आहे या आघाडीला एक्केचाळीस जागा मिळाल्या होत्या आणि विरोधामध्ये सात जे आहेत ते सात लोक निवडून आले होते. याच्यापैकी एक जे आहेत ते अपक्ष नवनीत कौर यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या बेचाळीस जागा ज्या आहेत, म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आघाडीला बेचाळीस जागा मिळाल्या होत्या. मात्र दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राचं जे राजकारण आहे त्या राजकारणामध्ये बदल झाला आणि महाराष्ट्रामध्ये जी महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, अडीच वर्षे महाविकास आघाडीचं सरकार चाललं होतं. या अडीच वर्षाच्या काळामध्ये शिवसेनेचे जे अठरा खासदार होते, म्हणजे शिवसेनेचे अठरा खासदार अठरा खासदार हे महाविकास आघाडीमध्ये आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे पाच अशी तेवीस संख्या विरोधकांकडे झाली होती, म्हणजे तेवीस ही संख्या झाली होती. पण महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं, कारण एकनाथ शिंदे हे शिवसेनेमधून मोठा गट घेऊन बाहेर पडलेले आहेत. आता सध्याकालीन जे पक्षीय बलाबल आहे, भाजपकडे तेवीस खासदार आहेत, शिवसेनेतला जो शिंदे गट आहे त्या गटाकडे तेरा खासदार आहेत, अजित पवार जे राष्ट्रवादी म्हणून फुटलेले आहेत त्यांच्याकडे सध्या लोकसभेचा एक खासदार आहे सुनील तटकरे आणि अपक्ष नवनीत राणा कौर यांचा सरकारला पाठिंबा आहे. म्हणजे सत्ताधारी पक्ष जो आहे त्याच्याकडे सध्या अडोतीस खासदारांचं बळ आहे. पण एबीपी माझाने जो सर्वे डिक्लेअर केलेला आहे त्याच्यामध्ये ते एकवीस म्हणजे एकोणावीस ते एकवीसच्या दरम्यान जागा दाखवतात, पण सध्या अडोतीस जागा ज्या आहेत त्या अडोतीस जागा भाजपचं जे महायुतीकडे आहे त्या महायुतीकडे आहे. या उलट विरोधकांकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे तीन खासदार आहेत, उद्धव ठाकरे गटाचे पाच आहेत, काँग्रेसचा एक खासदार होता बाळू धानोरकर, पण त्यांचं निधन झालं आहे. म्हणजे सध्या विरोधकांकडे आठ जे आहेत ते आठ खासदार आहेत आणि सत्ताधारी जो पक्ष आहे या सत्ताधारी पक्षाकडे हे साधारणतः अडोतीस खासदार जे आहेत ते अडोतीस खासदार आहेत. पण सर्वेमध्ये असं चित्र दाखवलेलं आहे की जो सत्ताधारी पक्ष आहे या सत्ताधारी पक्षाकडे जरी अडोतीस खासदार असले तरी सत्ताधारी पक्षाला आता फक्त आता जे आहेत ते आता हे एकोणावीस ते एकवीस म्हणजे जे अडोतीस आता जागा आहेत त्या सुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. या उलट महाविकास आघाडीकडे फक्त आठ जागा आहेत, आठ जागा आहेत, सध्या आठच जागा आहेत, तरी देखील महाविकास आघाडी पुढे राहील असं प्रकारचं एबीपी माझा सी वोटर यांनी जो ओपिनियन पोल डिक्लेअर केलेला आहे याच्यामध्ये अंदाज व्यक्त केला आहे. पण हा व्यक्त केलेला अंदाज बरोबर आहे का? भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला किंवा महाविकास आघाडीला खरोखर एवढ्या जागा मिळतील का? तर याच्याबद्दल अनेकांनी शंका ज्या आहेत ते शंका व्यक्त केलेल्या आहेत. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जे चित्र सी वोटरच्या सर्वेमध्ये दाखवलेलं आहे त्या चित्रामध्ये भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांना फारच कमी जागा दाखवल्या आहेत. कारण या सर्वेमध्ये केंद्र सरकारच्या कामगिरीबद्दल जवळपास अडोतीस टक्क्यांपेक्षा अधिक लोक समाधानी असल्याचा निष्कर्ष त्यांनी काढलेला आहे. म्हणजे दोन लाख लोक त्यांनी सर्वेमध्ये घेतले होते आणि या दोन लाख लोकांनी केलेल्या सर्वेमध्ये अडोतीस टक्के लोक हे समाधानी आहेत. पंतप्रधानाच्या कामगिरीबद्दल म्हणजे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत हे पंतप्रधान असावे का किंवा त्यांची कामगिरी कशी आहे याबद्दल जवळपास अठ्ठावन्न पॉईंट सहा टक्के म्हणजे निम्मेपेक्षा जास्त लोक म्हणजे साठ टक्क्याच्या आसपास भारतामधले लोक नरेंद्र मोदींच्या पंतप्रधान पदाच्या नेतृत्वाबद्दल समाधानी आहेत. एवढं सर्व असूनही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जास्त जागा मिळतील हे जे भाकीत केलेलं आहे हे कितपत खरं आहे? तसं पाहायला गेलं तर महाविकास आघाडीकडे आज शरद पवारांचा अपवाद वगळता कोणताही लोकप्रिय नेता नाही. कारण शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे जरी अध्यक्ष असले तरी उद्धव ठाकरे हे जननेता आहेत असं महाराष्ट्रामध्ये कुणी मानत नाही.
शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर मोठ्या प्रमाणावर शिवसेनेतले अनेक नेते, आमदार असतील, खासदार असतील किंवा स्थानिक कार्य लेवलचे जे कार्यकर्ते असतील ते कार्यकर्ते एकनाथ शिंदेकडे गेले आहेत. या परिस्थितीत शिवसेनेला त्यांच्या पूर्वीच्या जागा टिकवता येतील की नाही याच्याबद्दल शंका असताना महाविकास आघाडीला एवढ्या जास्त जागा मिळतील असा जे अंदाज व्यक्त केलेला आहे तो अनेक लोकांना योग्य वाटत नाही. कारण महाविकास आघाडी जी आहे त्या महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांचा वगळता कोणत्याही प्रकारचा प्रभावशाली नेता नाही. काँग्रेसचे जे नेते आहेत, नाना पटोले असतील, अशोक चव्हाण असतील किंवा इतर नेते असतील, ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघापुरते किंवा विशिष्ट भागापुरता त्यांचा प्रभाव दिसून येतो. संपूर्ण महाराष्ट्रावर प्रभाव पाडू शकेल असा काँग्रेसमध्ये नेता नाही. शरद पवार आहेत राष्ट्रवादीमध्ये, पण दुसरी फळी अत्यंत कमजोर आहे. कारण जयंत पाटील जर सोडले तर दुसऱ्या फळीमध्ये आज शरद पवार गटाकडे राष्ट्रवादीमध्ये फारसे प्रभावशाली नेते जे आहेत ते राहिलेले नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सी वोटरच्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला जागा कशाच्या आधारावर मिळतील, तर त्यांचं असं म्हणणं आहे की राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये जे फूट पडलेली आहे त्या फुटीमुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना सहानुभूती मिळेल, परंतु ही सहानुभूती मतामध्ये रूपांतर होईल याची काही गॅरंटी नाही. कारण भारतीय जनता पक्षाकडे नरेंद्र मोदींसारखं प्रभावी नेतृत्व आहे. कारण तीन राज्यांच्या ज्या निवडणुका झाल्या, राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, या तीन राज्यांपैकी दोन राज्यांमध्ये विशेषतः काँग्रेसची अत्यंत निवडणुकीच्या तीन महिने आधी काँग्रेसची परिस्थिती अत्यंत उत्तम होती. प्रत्यक्षात निवडणुकीचा निकाल जेव्हा लागला तेव्हा उत्तर भारतातले तिन्ही राज्य भाजपने जिंकले. कारण भारतीय जनता पक्ष सातत्याने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये निवडणुका लढवतो आणि नरेंद्र मोदी हे निवडणुका जिंकून देणारं नेतृत्व आहे असं मानलं जातं. सर्वेमध्ये देखील अठ्ठावन्न टक्के लोकांनी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला मान्यता दिली आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या जास्त जागा निवडून येतील हा जो अंदाज आहे हा खरा वाटून येत नाही. दुसरी गोष्ट, भाजपकडे जेवढं मजबूत संघटन आहे तेवढं मजबूत संघटन महाविकास आघाडीकडे नाही. कारण भाजपकडे बूथ पातळीपासून कार्यकर्ते आहेत. कारण भाजप हा एकटा निवडणूक लढवत नाही, तर त्यांचे ज्या संयोगी संघटना आहेत, मग राष्ट्रीय स्वयंसेवक असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल किंवा महाराष्ट्रामधल्या इतर ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत, या सर्व संघटना भारतीय जनता पक्षाला निवडणूक जिंकून देण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करत असतात. म्हणून भारतीय जनता पक्षाकडे असलेलं मजबूत संघटन किंवा सहयोगी संघटनांचं मोठ्या प्रमाणावर असलेलं जे पाठबळ आहे, या पाठबळामुळे देखील भारतीय जनता पक्ष नेहमीच महाविकास आघाडीपेक्षा मजबूत ठरलेला पक्ष आहे. आणि एवढं मोठं संघटन असलेला, एवढ्या मोठ्या संघटनांचं पाठबळ असलेल्या भारतीय जनता पक्षाला आणि मित्र पक्षाला कमी जागा मिळण्याची शक्यता नाही. महाविकास आघाडीपेक्षा निश्चितच जास्त जागा मिळण्याची शक्यता आहे. एबीपी माझाचा जो सर्वे झालेला आहे त्या सर्वेमध्ये आणखी एक मुद्दा त्यांनी लक्षात घेतलेला आहे की भारतीय जनता पक्षाने आणि मित्र पक्षाच्या जागा का कमी होतील, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की सत्ता विरोधी लाट असेल, म्हणजे अँटी इन्कम्बन्सीची भावना जी आहे ती अँटी इन्कम्बन्सीची भावनेचा लाभ महाविकास आघाडीला मिळेल. पण राजस्थानमध्ये, छत्तीसगडमध्ये किंवा इतर राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाने गुजरातमध्ये याचा प्रभावी तोडगा काढलेला आहे. कारण सत्ताधारी असल्याचा फटका बसू नये म्हणून भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणावर उमेदवार बदललेले आहेत. राजस्थानमध्ये बघा, मध्य प्रदेशामध्ये बघा, अनेक उमेदवारांना त्यांनी तिकीट नाकारलेलं आहे. म्हणजे इलेक्शन मेरिटच्या आधारावर तिकीट जे आहे ते तिकीट ते देतात किंवा अनेक लोकांचे तिकिटे त्यांनी कापलेली आहेत. म्हणून सरकार विरोधी भावनेचा फारसा आणि केंद्र सरकारच्या विरोधी महाराष्ट्रामध्ये फारशी प्रभावशाली भावना दिसून येत नाही. राज्य शासनाबद्दल कदाचित लोकांची नाराजी असू शकते, पण केंद्र शासनाच्या विरोधामध्ये केंद्र शासनाच्या कामगिरीबद्दल बहुसंख्य लोक समाधानी असताना भारतीय जनता पक्षाला कमी जागा मिळतील हे काही खरं वाटू शकत नाही किंवा हा अंदाज फारसा यशस्वी होण्याची शक्यता नाही. कारण सरकार विरोधी भावना ज्या आहेत त्या भावनेंचा भावना ज्या आहेत त्या भावनेंवर उतारा म्हणून भारतीय जनता पक्षाने रणनीती आखलेली आहे. त्यानंतर भारतीय जनता पक्षाला निवडणुकीत एवढं कमी यश येणार नाही, कारण भारतीय जनता पक्षाने विशेषतः केंद्राकडून राज्याकडून ज्या योजना राबवल्या जातात या योजनेची अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाते किंवा त्यांचा प्रचार जो आहे तो प्रचार केला जातो. हे मध्य प्रदेशच्या निवडणुकीमध्ये किंवा राजस्थानच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाने आक्रमक पद्धतीने विरोधकांवर हल्ला केला आणि लोकांपर्यंत कशा योजना पोहोचवल्या किंवा त्याचा प्रचार प्रसार केला आणि यांचा फायदा त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये देखील होणार आहे. म्हणून एबीपी माझाचा जो सर्वे आहे, सी वोटरचा जो ओपिनियन पॉल आहे, तो ओपिनियन पॉलमुळे फारसा महाराष्ट्रामध्ये चमत्कार होण्याची शक्यता जी आहे ती दिसून येत नाही. त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये निवडणुका लढवणारी जी महाविकास आघाडी आहे, या महाविकास आघाडीमध्ये अनेक मुद्द्यांमध्ये मतभेद आहेत. जागा वाटप झालेली आहे असं सांगितलं जातं किंवा जागा वाटपांचं सूत्र ठरलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये जागा वाटपाबद्दल तीव्र मतभेद आहेत. विशेषतः वंचित आघाडीला महाविकास आघाडीत घ्यायचं नाही की याच्यावरून देखील मतभेद आहेत. वंचित आघाडीने समान जागा मागण्याचा आग्रह धरलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप कशी होईल या गोष्टींचा देखील निवडणुका जो आहे तो निवडणुकीवर परिणाम होईल. तसंच भारतीय जनता पक्षाकडे लोकांना खेचण्याच्या दृष्टिकोनातून दोन प्रभावशाली मुद्दे आहेत. पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे राष्ट्रवाद होय, कारण भारतीय जनता पक्ष सातत्याने निवडणुकीमध्ये यश मिळवतो, कारण सातत्याने विशेषतः लोकसभाच्या निवडणुकीमध्ये प्रादेशिक मुद्द्याऐवजी राष्ट्रवादाच्या मुद्द्याला त्यांनी महत्व दिलेलं आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा त्यांनी हिंदुत्ववादाचा जो मुद्दा आहे तो भारतीय जनता पक्षाचा कोर मुद्दा आहे. या मुद्द्याच्या आधारावर आता राम मंदिरचं उद्घाटन होत आहे. नेमकं लोकसभा निवडणुका येण्याच्या आधीच राम मंदिरचं उद्घाटन होत आहे आणि या घटकाचा, कारण बहुसंख्य हिंदू लोक हे भावनिक आहेत, आस्थेवर विश्वास ठेवणारे आहेत, अशा परिस्थितीमध्ये राम मंदिरच्या मुद्द्याचा देखील लोकसभा निवडणुकीवर निश्चित परिणाम जो आहे तो परिणाम होणार आहे. म्हणून महाराष्ट्राच्या संदर्भात जो ओपिनियन पोल सी वोटरने डिक्लेअर केलेला आहे हा ओपिनियन पोल फारसा खरा ठरण्याची शक्यता जी आहे ती खरा ठरण्याची शक्यता दिसून येत नाही. तर महाराष्ट्राचा ओपिनियन पोल बद्दल जे वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जातात किंवा ओपिनियन पोलमुळे भाजपला झटका वगैरे बसेल, हे जे मत किंवा अंदाज व्यक्त केला जातो किंवा चमत्कार घडेल, हे प्रत्यक्षात वास्तवतेमध्ये येण्याची शक्यता फार कमी प्रमाणात दिसून येते. तर या पद्धतीने सी वोटरचा जो ओपिनियन पोल आहे या ओपिनियन पोल संदर्भात सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन जो आहे तो बटन दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.